तुम्हाला व्हिडिओमध्ये जे सगळी विमानाची विमानं दिसत आहेत, ही खेळण्यातली विमानं नसून प्रत्यक्षातली विमानं आहेत आणि एक काळामध्ये आकाश गाजवलेली आणि जगामध्ये फेमस नसणारी ही विमानं आहेत. हे बोईंग 707 आहे, ते एअर फ्रान्सचं कॉन्कर्ड आहे. खाली अजून तुम्हाला विमानं दिसतील. इकडेसुद्धा बरीचशी तुम्हाला विमानं दिसत आहेत. म्हणजे इकडे जिकडे पाहताल तिकडे विमानाच विमानं दिसतील. एकाच ठिकाणी एवढी विविध प्रकारची विमानं काय करतायत असा तुम्हाला प्रश्न पडेल. आणि ही विमानं काही यातली <clears throat> माहितीची देवाणघेवाण करणारी आहेत, काही गुप्तहेर खात्यासाठी वापरली जाणारी आहेत, काही प्रवासी विमानं आहेत, काही मिलिटरी ऑपरेशनसाठी वापरली जाणारी आहेत, त्यातली काही हेलिकॉप्टर्स पण आहेत, ती पण मी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून हे मुलांना हे शिकण्यासारखं असं आहे. हे म्युझियम अमेरिकेतलं एरोस्पेस म्युझियम म्हणतात त्याला. याच्यामध्ये सर्व आत्तापर्यंत वापरात आलेली वेगवेगळ्या कालखंडातील प्रवासी किंवा लष्करी अशी सर्व प्रकारची विमानं, काही ट्रेनिंगसाठी वापरली जाणारी विमानं, अशी सर्व विविध प्रकारची आत्तापर्यंत झालेली विमानं या ठिकाणी म्युझियममध्ये संरक्षित ठेवलेली आहेत, जेणेकरून पुढच्या पिढीला कळावं की हा विमानांचा प्रवास कसा कसा झालेला आहे. आणि ही वेगवेगळ्या विविध जातींची, वेगवेगळ्या उपयोगात आणली गेलेली, वेगवेगळ्या कालखंडातील अशी ही सगळी विमानं आहेत. त्यांच्या कलर्सवरनं, त्यांच्या पंख्यांवरनं तुम्हाला हे लक्षात येऊ शकतं. काही नेव्हीसाठी वापरलेली, काही एअरफोर्ससाठी वापरलेली, काही प्रवासी विमानं आहेत, काही लष्करी कामासाठी वापरलेली विमानं आहेत, काही माहितीची देवाणघेवाण घेण्यासाठी वापरलेली विमानं आहेत, काही टोईंग विमानं आहेत, काही ही बघा, ही पहिल्या महायुद्धामध्ये जर्मनीची जप्त केलेली दोन विमानं आहेत बघा. त्याच्यावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह दिसतं. हे छोटं विमान आणि त्याच्या बाजूला एक मोठं विमान आहे. स्वस्तिक चिन्ह तुम्हाला पाठीमागे शेपटीवरती दिसतंय.
The dream is alive through immersive footage of launches and landings, satellite capture in the air, spacewalks, and an inside look at how shuttle astronauts live in space. See the dream is alive on a 6-color screen in the Airbus.